माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून ranjitsinh naik nimbalkar यांना उमेदवारी जाहीर होताच अकलूजमधून नाराजीचा सूर उमटलेला आहे. विजयसिंह मोहिते पाटील, dhairyashil mohite patil आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांना भेटण्यासाठी शिवरत्न बंगल्या इथं रीघ लागलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराला अकलूज आणि माळशिरस इथून 1 लाखांचं लीड मिळालं होतं. त्यामुळे अकलूजकरांची नाराजी भाजपला किंवा ranjitsinh naik nimbalkar यांना आगामी निवडणुकीत भारी पडणार आहे. शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते girish mahajan यांनी याबाबत बोलताना सांगितलं की ही नाराजी 2 ते 3 दिवसात संपेल. अकलूजकर भाजप विरोधात जाणार नाहीत असा विश्वास girish mahajan यांनी व्यक्त केलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजपचे ज्येष्ठ नेते शुक्रवारी दुपारी सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. माध्यमांशी बोलताना girish mahajan यांना माढा लोकसभा मतदारसंघाबाबत प्रश्न विचारल्यानंतर अकलूज येथील मोहिते पाटील परिवार हे भाजप विरोधात जाणार नाहीत असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. ते म्हणाले, माढा लोकसभेचे तिकीट आता जाहीर झालेलं आहे. मोहिते पाटील यांची नाराजी 2 ते 3 दिवस चालेल, पण मी आणि devendra fadnavis आम्ही दोघं मोहिते पाटील यांच्या संपर्कात असतो. माढ्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान कुठलीही अडचण येणार नाही अशी माहिती girish mahajan यांनी दिलेली आहे. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर जिल्ह्यातील विविध गावात जाऊन गावभेट करत आहेत. प्रणिती शिंदेंच्या भाजप प्रवेशाची कोणतीही चर्चा आमच्याकडे आलेली नाही. प्रणितींनी त्यांचं काम करावं असा शाब्दिक टोला लगावलाय. विशेष म्हणजे अद्याप त्यांचीही काँग्रेसकडून उमेदवारी घोषित झालेली नाहीये. सोलापूरसाठी या वेळेला राज्यात मंत्रिपद देण्याबाबत विचार होईल असं महत्त्वपूर्ण विधान girish mahajan यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना केलेलं आहे.
मला वाटतं की आता तिकीट मिळाल्यावर 2-4 दिवस हे चालणार आहेत. आता तुम्ही आमच्या जळगावमध्ये बघा, काही लोक राजीनामा देत आहेत, काही लोक सोशल मीडियावर काही लिहित आहेत, हे चालणार 2-3 दिवस. पण मला असं वाटतं की एक 2-3 दिवस सगळे निवडलं, एकदा फॉर्म भरायला सुरुवात झाली की सगळे जे सगळे प्रश्न आहेत, ही सगळी नाराजी आहे ही दूर केली जाईल. मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी. आमचे माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी बोलतील, बावनकुळे साहेब आहेत. मला वाटतं सगळं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबुर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल. आणि मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही. आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर मोठी अडचण होती, पण आम्ही कुठे काय, आम्ही म्हणतो की 5 लाखाच्या वरच, मागच्या वेळेला 4.5 लाख होते, 4,60,000, आम्ही यावेळेला सांगितलं की रक्षा खडसे यावेळेला सुद्धा 5 लाखाच्या वर आम्ही निवडून आणू. माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामधून 1 लाखाच्या वर मताधिक्य मी त्यांना देणार आहे. त्यामुळे आमचे मतं काय असतील, पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त नरेंद्र मोदी, एवढंच आमचं लक्ष राहील.
नाशिकच्या लोकसभेत जागेवरून वाद सुरू आहे.
नाही, मोहिते पाटील विरोधात जातील असं वाटतंय का सर तुम्हाला? आणि गेले तर काय राहील पक्षाची? मोहिते-पाटील रणजितसिंह विरोधात.
नाही, मला असं कुठे वाटत नाही की कोणी पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जाईल, कारण रणजितसिंह मोहिते पाटील दादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं, एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही. 2-4 दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल, पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा जे उमेदवार आहेत रणजित सिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करतील.